नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. बोरी अरब येथे हजरत अरब साहब बाबा यांचा संदल शरीफ संपन्न. सर्व धर्माचे नागरिक मोठ्या संख्येने झाले सामील. बोरी अरब येथील सुप्रसिद्ध हजरत अरब साहब बाबा यांचा दरवर्षीप्रमाणे यावर्षीला सुद्धा संदल शरीफ उत्सव संपन्न झाला. मुख्य रस्ता, आठवडी बाजार, दुर्गा चौक, रेल्वे स्टेशन, बसस्थानक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या प्रमुख मार्गाने संदल शरीफचा मार्ग होता. पोलीस स्टेशनचे ठाणेदार रमेश शिवरकर यांच्या हस्ते चादर चढवण्यात आली. या संदल शरीफमध्ये सर्व धर्मीय नागरिक सामील झाले होते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.